नमस्कार मित्रांनो, सध्या नाही का संसदेमध्ये नाही का अर्थसंकल्पावर चर्चा चालू आहे. सध्या अर्थसंकल्पाची इतक्या मोठ्या प्रमाणात चिरफाड करीत आहेत विरोधक की जे सर्वसामान्य जे पंच्याऐंशी टक्के लोक आहेत त्यांच्यासाठी काय आहे याच्यावर नाही का ते सध्या चर्चा चालू आहे. मग आता ही चर्चा नाही का सर्वसामान्य माणसाला जर माहीत झाली तर मग सरकारचं नामहरण होतं, ह्याच्यामध्ये मात्र हे निश्चितच आहे. कारण की प्रत्येक गोष्ट आकडा जरी मोठा असला तर ती कुठं कुठं जाणार आहे ह्याची मात्र ते अर्थसंकल्पात लिहिलं जातं. मग ते आकडा सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचतच नाही. किंवा मग जे बॅकवर्ड, जे ओ बी सी ह्या समाजासाठी काहीसुद्धा नाही असं दाखवलं जातं. आणि विशेष म्हणजे नाही का सध्या संसदेमध्ये नाही का राहुल गांधींनी नाही का त्याला नाही का हलवा हलव्यासारखा अर्थसंकल्प आहे. आणि विशेष म्हणजे नाही का त्यांनी असा आरोप केला आहे की एक विशिष्ट जातीच्या लोकांनीच हा अर्थसंकल्प सादर केला आहे, त्याच्यामध्ये नाही का इतर समाजाचे कोणतेही अधिकारी वर्ग नाही, त्याच्यामध्ये नाही का फक्त ओ बी सीचा एक आणि एस सीचा एक असे बाकीचे जे वीस लोक त्यातले अठरा लोक उच्चवर्णीय आहेत. मग ह्या दोन लोकांचं काय चालणार? असं ही गोष्ट चालू असताना यामध्ये नाही का सरकारमधला खासदार जे अनु ठाकूर जे आहे त्यांनी नाही का सरळ सरळ राहुल गांधीच्या जातीवर बोलले. यामुळं नाही का तुमचं जे लक्ष आहे अर्थसंकल्प होतं ते बाजूला सरकलं आणि राहुल गांधीच्या जातीवर बोलल्यामुळं नाही का तुमचं सगळं लक्ष तिकडेच गेलं. म्हणजे सरकारचं म्हणणं असं असतं की बाबा तुम्हाला चांगल्या गोष्टी माहीतच होऊ नये, तुम्हाला नाही का तुमचं लक्ष दुसरीकडे कसं वळवायचं तर ते असं. तर अशा पद्धतीने नाही का हे सत्ताधारी लोक करतात की समाजाचा फायदा जे पंच्याऐंशी टक्के लोक आहेत त्यांचा जे फायदा आहे त्याला मात्र ते कधीच सपोर्ट करत नाहीत. आणि ज्याला ज्याला सपोर्ट करतो का त्याला मात्र त्यांच्या त्यांच्यावर काही बी चिखल उडवण्याचा प्रयत्न करतात. तर अशा पद्धतीने नाही का सध्या लक्ष विचलित करायचे कामं सरकारी वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये करत आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.